सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 मे 2025 बुधवार. काल आणि परवा राज्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज देखील दुपारपर्यंत राज्यातील तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्रीदरम्यान राज्यातील काही भागांमध्ये आज मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तर जाणून घेऊयात हा पाऊस कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पाऊस होणाऱ्या भागांची नावे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशातील इतरही भागांमध्ये मोठा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला आपल्याला बघायला मिळेल. त्यासोबतच इकडे मराठवाड्यातील काही भागात देखील आपल्याला वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, त्यासोबतच इकडे आपण पाहू शकता नगर जिल्ह्यात देखील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, खोपोली, खेड, जेजुरी, दौंड, साताऱ्याचा काही भाग आणि कोल्हापूरच्या काही भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर यामध्ये देखील हलक्या सरी भाग बदलत या परिसरात होऊ शकतात. कोकणात मोठ्या पावसाची शक्यता आज रात्रीपर्यंत असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, वलसाड, सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, त्यासोबतच इकडे खाली पाहू शकता आपण गोरेगावच्या भागात देखील आणि चिपळूणच्या परिसरात देखील मोठा जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत या परिसरात झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, इकडे मध्य महाराष्ट्रातील इतर परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला रात्रीदरम्यान ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागात असणार नाही. वादळी वारा मात्र सुटू शकतो काही भागात. तसेच इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र या परिसरामध्ये आज मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र 9 आणि 10 मे दरम्यान विदर्भात चांगल्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर जशी तापमानामध्ये वाढ होईल त्याप्रमाणे वातावरणात बिघाड देखील होत असतो, वातावरण बदलत असते. त्यामुळे मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाचे प्रमाण काहीसे जास्त राहते. आणि मान्सूनची बातमी बघायची झाली तर यावर्षी मान्सून देखील महाराष्ट्रामध्ये लवकर दाखल होणार आहे. दरवर्षीप्रमाणेच दरवर्षीपेक्षाही जास्त पाऊस यावर्षी महाराष्ट्रात आपल्याला झालेला बघायला मिळेल. यावर्षी राज्यात कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.